संध्या लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी कौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको अजितदादांना महायुतीमधून बाहेर काढा अजित पवारांनी भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय केला असल्याची खतखत भाजपचे पुणे जिल्हा उप उपाध्यक्ष आणि पुणे बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी यांनी बोलून दाखवली भाजप आमदार राहुल कुल यांच्या समोरच आढावा बैठकीमध्ये त्यांनी ही भूमिका मांडली पण आता इथून पुढे तुम्हाला सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगते आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादा युट्यूतून बाहेर काढ अन्याय केला त्यांनी अन्याय केला राहुल दादावर अन्याय केला योगी अंडांवर अरे मंत्री झाली असते ती कशी तिघी लोक आपली महामंडळ मिळलं असतात अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबा अनेक शामगाव गेले आणि दादा दा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार आणि नको आपल्याला सत्ता सत्ताईपुढची विधानसभेची पण आजीदा सत्तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना बापू पुणे जिल्हा आणि सोलापूरची व तीच परिस्थिती आहे तुम्हाला तर पालकमंत्री दुसऱ्याच मिळालेला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीची गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आजी दादा भोगंडी दिलेत आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या भूसेवनच्या कार्यकर्त्या तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदा असतील विधानसभेला जर आपली सत्ता लिहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला आज लोक काय करायचं साठी सत्ता लिहायची तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायची तर बॉस व्हायचं आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे बघ बॉसची सत्ता आम्हाला लपोय होऊ द्या तुम्ही पालकमंत्री मला बोलते होऊ द्याला आमदार पालकमंत्री बुनायचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर